नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा.
आपण किचनमध्ये
आपण भगरीचं पीठ तयार करणार आहोत. हे पीठ जे आहे ते 1 किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. म्हणजे 1 किलो भगरीचं हे पीठ आहे. हे भगरीच्या पिठापासून तुम्ही भगरीची भाकरी बनवू शकता, भगरीचे पराठे बनवू शकता, भगरीची गोड दशमी पण बनवू शकता, पुऱ्या बनवू शकता आणि तसेच आपण थालपीठ पण यापासून भगरीचे बनवू शकतो.
या व्हिडिओ
व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1 किलो भगरीच्या प्रमाणात किती साबुदाणा वापरायचा हे पण वजनी पण प्रमाण सांगितलेलं आहे, तसंच तुम्हाला मी वाटीच्या प्रमाणात पण रेसिपी सांगितली.
व्हिडिओ लिहिली आहे.
शेवटपर्यंत बघा, तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी.
व्हिडिओ तुम्हाला येईल.
भगरीचं पीठ किंवा मग भगरीच्या भाकरीचं पीठ बनवण्यासाठी लागणारं प्रमाण पाहूया. पण कोणत्याही उपवासासाठी किंवा मग नवरात्रात पूर्वतयारी म्हणून हे तुम्ही उपवासाचं भगरीची भाकरी जी बनवतो त्याचं पीठ तयार करून ठेवू शकता. हे 1 किलोच्या प्रमाणात मी पीठ तयार करते. त्यासाठी मी 1 किलो भगर स्वच्छ चाळून व्यवस्थित निवडून घेतलेली आहे आणि 250 ग्रॅम साबुदाणा आहे. हे वजनी प्रमाण झालं. जर तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगायचं असेल तर 4 वाट्याचं भगर घेतली तर 1 वाटी आपल्याला साबुदाणा वापरायचा. भगर आणि साबुदाणा भाजण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली, यामध्ये आपण थोडीशी भगर, अर्धी अर्धी भगर टाकून भाजून घ्यायची. फार जास्त ही भगर भाजायची नाही. जास्त प्रमाणात भगर भाजल्या गेली तर भाकरी व्यवस्थित वळल्या जात नाही आणि कडवटपणा पण येतो भगरीला. म्हणून मीडियम हीटवरती थोडीशी ही भगर 5 ते 10 मिनिट आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. भगर छान 5 मिनिट भाजून झाली. व्यवस्थित हाताला गरम लागली पाहिजे इतपतच भाजायची. जास्त भाजली तर म्हटल्याप्रमाणे याची भाकरी किंवा मग डोसे व्यवस्थित होत नाही. आता ही भगर एका ताटामध्ये काढून घेऊया आणि दुसरी बॅच जी राहिली ती आपण अशीच भाजून बॅच आपली भगरीची भाजून झाली.
आपण घेऊ त्याच काढून घेऊ.
कढईमध्ये हा 1 वाटी साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भगरीपेक्षा साबुदाणा थोडासा जास्त भाजायचा, फुलल्या गेला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित गिरणीवरती निघल्या जातो किंवा मग मिक्सरवरती पण तुम्ही काढू शकता. आता हे साबुदाणा भाजून घेऊया. पण आपला भाजून झालाय. ज्यामध्ये भगर आपण काढून ठेवली त्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला टाकून घ्यायचा. गॅस बंद करून घ्यायचा.
उपवासाचं
भाजणी म्हणा किंवा मग उपवासाच्या भाकरीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. साबुदाणा आणि भगर आपण एकत्र मिक्स करून घेतली आहे. हे तुम्ही थंड झाल्यानंतर मिक्सरवरती काढू शकता किंवा मग जी छोटी मिनी गिरणी असती त्यावरती पण तुम्ही हे काढून आणू शकता. मी शक्यतो गिरणीवरून हे पीठ दळून आणणार आहे, त्यामुळे गिरणीवरती पीठ व्यवस्थित काढलं जातं. उपवासाचं भगरीचं पीठ म्हणा किंवा मग उपवासाच्या भाकरीचं पीठ आपण गिरणीवरती दळून घेतलेलं आहे.
या पद्धती यामध्ये
तिनं पीठ नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी.
नवीन तुम्हाला येईल.
रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.